उपाटासोबतच आता मनसेला देखील धक्का द्यायला सुरुवात झालेली आहे कल्याण डोंबिवलीतले माजी नगरसेवक यांचा पक्षप्रवेश झालेला आहे त्याचप्रमाणे ठाणे महापालिकेतले राष्ट्रवादी शिवचंद्रवार पक्षाचे देखील नगरसेवकांनी आपल्याकडे प्रवेश केलेला आहे कल्याण डोंबिवली महापालिका आणि ठाणे महापालिका या दोन्ही महापालिकांमध्ये जे गेल्या अनेक वर्षांमध्ये विकासाची कामं झाली आणि गेल्या अडीच वर्षाच्या माझ्या मुख्यमंत्रीपदाच्या कारकिर्दीमध्ये मा दे देखील या संपूर्ण मुंबई एम एम आरमध्ये महाराष्ट्रामध्ये आम्ही जे टीम म्हणून काम केलं त्याचा परिपाक जो आहे त्याची पोचपावती झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्या संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलेली आहे आणि तोच धागा पकडून विकासाचा आज कल्याण डोंबिवलीतले नगरसेवक राजन मराठे आणि त्यांच्या सुविध पत्नी मराठे मराठेताई त्यांचे अध्यक्ष किशोर कोशिमकर सूरज मराठे रवींद्र बोबडे संजय तावडे केतन खानविलकर सुधीरकर सुधीर थोरात आणि आता आपण पाहिलं की शेकडो पदाधिकारी त्यांचे प्रमुख आज त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे मी त्यांचं मनापासून शिवसेनेमध्ये स्वागत करतो आणि मनापासून त्यांचं अभिनंदन करतो आणि गेल्या अनेक वर्षापासून ठाणे महापालिका क्षेत्रामध्ये कल्याण ग्रामीणमध्ये जे विकासाचं काम आमचे बाबाजी पाटील नगरसेवक म्हणून आणि एक समाजसेवक म्हणून जे त्यांनी काम केलं ठाणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे ते अध्यक्ष होते आणि म्हणून ज्या ज्या माध्यमातून ज्यांना संधी मिळेल त्या संधीच्या माध्यमात एक वेगळी छाप या समाजकारणामध्ये ठाण्याच्या महापालिका क्षेत्रामध्ये किंबहुना कल्याण ग्रामीणमध्ये किंबहुना जिथं जिथं त्यांचे ठाणे जिल्ह्यामध्ये देखील अनेक ठिकाणी त्यांचं जे काही नेटवर्क आहे त्या माध्यमातून त्यांनी काम केलं त्यांनी आणि त्यांचा चिरंजीव आकाश पाटील राजेश म्हात्रे उदय पावशे विनायक पाटील सावंत ठाकूर देवदास पाटील हे फक्त प्रमुख नावं घेतोय मी बाकी शेकडो त्यांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते चिरंजीव आकाश पाटील राजेश म्हात्रे उदय पावशे विनायक पाटील सावंत ठाकूर देवदास पाटील हे फक्त प्रमुख नावं घेतो आहे मी बाकी शेकडो त्यांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी देखील आज शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे त्यांचंही मनापासून शिवसेनेमध्ये स्वागत करतो मनापासून त्यांचं अभिनंदन करतो जसं कुठल्याही पक्षात ते जरी होते तरीसुद्धा त्यांचा आणि जे काही आमचं जिवाळ्याचं नातं होतं ते श्रुत आहे बाबाजी पाटील काय राजेन मराठे यांचेही खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि आमचे सर्व तिकडचे पदाधिकारी एक जे काही आपुलकीचं आणि जरी पक्ष वेगळे असले तरी जिवाळ्याचं जी काही नाती असतात आणि आम्ही राज कधीही विकासामध्ये राजकारण केलं नाही आणि म्हणून जेव्हा मुख्यमंत्री असतानाही नगरविकास मंत्री असतानाही आणि आजही विकासामध्ये कुठलंही राजकारण आडवं आलं नाही येणारही नाही शेवटी आमचा अजेंडा जो आहे या महाराष्ट्राचा विकास या ठाणे जिल्ह्याचा विकास मुंबई एम एम आरचा विकास हे सगळं धोरण आम्ही डोळ्यासमोर ठेवलेलं आहे आणि मुंबई एम एम आरमध्ये फार मोठं पोटेन्शियल या ठिकाणी आहे मुंबई एम एम आर राज्याचा जो काही वन ट्रिलियन डॉलरचा जो काही भाग आपला आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींच्या नेतृत्वाखाली पा पाच ट्रिलियन डॉलरच्यामध्ये एक ट्रिलियन डॉलर ठाण्या म्हणजे महाराष्ट्राचा पण फक्त मुंबई आणि एम एम आरमध्ये ऐवजी वन पॉईंट फाय ट्रिलियन डॉलरचं पोटेन्शियल आहे त्यामुळे हा मुंबई एम एम आर जो आहे अतिशय महत्वाचा घटक आणि महत्वाचा भाग आहे विकासाच्या दृष्टीने आणि गेल्या दहा अकरा वर्षामध्ये खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी जे त्या भागामध्ये खासदार म्हणून काम केलेलं आहे त्याचा देखील उपयोग आणि त्या भागातल्या लोकांना झाला आहे विकासाला झाला अनेक रस्ते झाले अनेक विकासाची कामं झालेली आहेत आणि म्हणून हा विकास शेवटी नगरसेवकांना विकास, नगर विकास पाहिजे त्या भागामध्ये निवडून दिलेल्या लोकांना मूलभूत सोयीसुविधा पाहिजे आणि म्हणूनच हे सर्व आ, जे काही विकासाची कामं केली त्यामुळेच आपण पाहिलं की विधानसभेमध्ये देखील राजेश मोरे आहेत उपस्थित असे आपले आमचे अनेक आमदार या मुंबई मध्ये निवडून आले ही पोच पावती आहे खरं म्हणजे कामाची आणि म्हणून शेवटी आमचा अजेंडा आहे तो विकासाचा अजेंडा आहे आणि म्हणूनच यापुढे देखील स्थानिक स्वराज्य बरोबर असते आणि म्हणून ल एकीकडे विकास आणि दुसरीकडे लोकाभिमुख कल्याणकारी योजना यांची सांगड आम्ही घातली आणि म्हणूनच मोठं प्रचंड यश विधानसभेत मिळालं तसंच यश या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये मिळेल आणि म्हणून मी या दोन्ही प्रमुख लोकांचं राजेंद्र मराठे बाबाजी पाटील आणि त्यांच्यासोबत आलेल्या सर्वांचं पुन्हा एकदा मी अभिनंदनही करतो त्यांना शुभेच्छा देतो त्यांनी जो विश्वास दाखवलेला आहे विश्वासार्थ आमची शिवसेना करेल कारण शिवसेना दिलेले शब्द पाळते आणि विकासाचं राजकारण करते

हे सर्व लोक आपण आजचा प्रवेश नाही यापूर्वी देखील आपण अनेक प्रवेश पाहिलेले आहेत आणि शिवसेनेला लोक शिवसेनेवर विश्वास ठेवत आहेत कारण शिवसेना दिलेला शब्द देखील आपण अनेक प्रवेश पाहिलेले आहेत आणि शिवसेनेला लोक शिवसेनेवर विश्वास ठेवत आहेत कारण शिवसेना दिलेला शब्द पाळते आणि शेवटी कार्यकर्त्यांच्या मागं खंबीरपणे उभं राहण्याचं काम नेत्याचं असतं ते करण्याचं काम आम्ही करतोय आणि म्हणूनच ज्या लोकांनी निवडून दिलं हो, त्या लोकांना मूलभूत सोयी सुविधा देणं हे आपलं कर्तव्य आहे आणि कर्तव्य भावनेतून लोक जॉईन होत आहेत त्यामुळे मी सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून अभिनंदन करतो सगळ्यांना शुभेच्छा देतो सर अनेक कल्याण डोंबिवलीच्या मनसिंह हो आणि शरद पवार ग्रुपचे जो है पूर्व पाश्चर जो माने की आपकी पार्टी को जॉइन किए जिस तरीके से लगातार कल्याण मध्ये आपकी पार्टी अपने दावो को बढा रही है किस तरीके से आने वाले चुनाव में इसका फायदा सोचा आहे आणि या सर्व प्रवेशामुळे शिवसेना अधिक मजबूत होईल आणि त्याचाही फायदा आम्हाला या प्रवेश جنبي केल्या त्याने के होईल आणि एकांदरीत विकासाचा जो काय वेग आहे आणखी वाढेल Uh, आज uh, कल्याण डुम्बुली थाने कारपोर थाने महापालिका uh, इसके जो नगर सेवक है uh, राजन मराठे हमारे बाबा जी पाटिल uh, इन्होंने शिवसेना में प्रवेश किया है उनके साथ आकाश uh, पाटिल है ज्योतिताई राजन मराठे है किशोर कोशिमकर है सूरज मराठे कई लोग हैं और uh, सभी लोगों ने उनके प्रमुख पदाधिकारियों ने आज प्रवेश किया है ये uh, प्रवेश विकास के मुद्दे पर हुआ है पिछले कई दो ढाई तीन सालों में हमने देखा है कि विकास की नीति विकास की राजनीति महाराष्ट्र में महायुति ने की है मैं जब मुख्यमंत्री था तभी भी जब देखा कि विकास के माध्यम से आगे बढ़ने का काम महाराष्ट्र को का आगे बढ़ाने का काम किया है उसके बाद ये वेलफेयर स्कीम जो है कल्याणकारी योजना है जैसे लाडली बहन योजना है कई अन्य योजनाएं इसके माध्यम से इस राज्य को और हमारे जो सर्व सामान्य मानुष जो आम पब्लिक है उसे राहत देने का काम ने किया है और इसी के मुद्दे पर कई लोग शिवसेना में शामिल हुए हैं आज ये सभी लोगों का मैं बहुत बहुत तहे दिल से स्वागत करता हूं उनका अभिनंदन करता हूं यह भी कहूँगा कि पिछले 10-11 सालों में जो मुंबई या म्यांमार्क में और खासदार डॉ श्रीकांत शिंदे इन्होंने खासदार के माध्यम से खासदार के रूप में जो वहाँ पर कल्याणकारी योजनाएं विकास के आ, काम जो किए हैं रोड के हो या अन्य भी हो इसका नतीजा भी है कि लोग अब विकास चाहते हैं डेवलपमेंट चाहते हैं और हमारा मुद्दा डेवलपमेंट का है और डेवलपमेंट के माध्यम से इस पूरे ठाणे जिला को आगे बढ़ाने का काम ये सब हमारे लोग कर रहे कर रहे हैं और महायुति महाराष्ट्र को आगे बढ़ाने का काम कर रही है सवाल किया गया मुख्यमंत्री को लेकर तेजस्वी मुख्यमंत्री बनेंगे क्या उसके ऊपर राहुल गांधी जी ने जवाब घुमा दिया कैसे देखते हैं क्या भाई बिहार में जिस तरीके से पूछा गया वाले बिहार के मुख्यमंत्री तेजस्वी यादव होंगे जब राहुल गांधी ऐसी पूछा गया कि, गा गया कि क्या तेजस्वी यादव मुख्यमंत्री का चेहरे का प्रबल दावेदार है बिहार के लिए तो उन्होंने इस पर जवाब देने से टाल दिया बराबर उनको पता है कि होने वाला नहीं है क्योंकि एनडीए का ही वहाँ मुख्यमंत्री होगा और अदर प्रधानमंत्री मोदी जी जिन्होंने 10-11 सालों में देश को आगे बढ़ाया है देश को बिहार को इतने बड़े पैमाने पर विकास के लिए पैसे दिए हैं, महाराष्ट्र को, को भी जैसे दिए बिहार को भी दिए और विकास के मुद्दे पर वहां के लोग एनडीए को सपोर्ट करेंगे और एनडीए का मुख्यमंत्री होगा और इसीलिए उन्होंने कहा उनको पता है नहीं होने वाला है तो क्यों कहेंगे तो क्योंकि वो जब आ, अभी बाकी राजनीति बात मैं करता नहीं लेकिन जब जब यह इंडिया अलायंस जब कांग्रेस हारती है तब तब वो जनता के ऊपर चुनाव आयोग के ऊपर ईवीएम के ऊपर आरोप थोकती है और इसलिए मैं इतना ही कहूंगा की हम विकास की राजनिती करते हैं आरोप की नाही हम डेव्हलपमेंट की राजनीती करते आरोप की नाही नगरविकास खात्यातील नगर अधिकाऱ्यांवर नाराजी आहे केंद्रातील ज्या काही प्रभावी योजना आहेत त्या न राबवल्याबद्दल ही नाराजी असल्याची कोणाला सांगितलंय सूत्रांची अरे बाबा नगर विकास खातं असेल इतर एक खाती आहेत महाराष्ट्र आज नंबर एक ला आहे महाराष्ट्रामध्ये उद्योग येत आहेत इन्व्हेस्टमेंट येते आहे महाराष्ट्राचा जीडीपी नंबर एकला आहे महाराष्ट्रामध्ये स्टार्टअप नंबर एकला आहे आणि अडीच वर्षाचा कारकिर्द आपण पाहिलेली आहे आता देवेंद्रजींची दुसरी इनिंग सुरू झालेली आहे या ठिकाणी आमची महायुतीची पहिली इनिंग आपण पाहिली आहे विकासाच्या मुद्द्यालाच आम्ही पुढे घेऊन गेलो त्यामुळे या ठिकाणी महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास कसा होईल या दृष्टीनेच आमची टीम रोहित पवार असं म्हणते की एकनाथ शिंदे आणि आदित्यदा यांची ताकद कमी करण्यास सुरुवात झाली छत्रपती शिवाजी महाराज की धन्यवाद <laughs> <laughs> <laughs>